शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी वैशाली. आज सात ऑगस्ट, सकाळचे साडेनऊ वाजले आहेत. मान्सूनचा मुख्य प्रवाह जरी हिमालयाच्या पायथ्याशी स्थिरावला असला तरी बंगालच्या उपसागरातील एका चक्राकार वाऱ्यांच्या प्रणालीमुळे राज्यात पावसासाठी पोषक वातावरण तयार झालं आहे. पाहूया याचा नेमका परिणाम येत्या चोवीस तासांत आपल्या भागावर काय होणार आहे. सर्वात आधी सध्याची स्थिती काय आहे यावर एक नजर टाकूया. आज सकाळी सव्वा आठ वाजताच्या सॅटेलाईट चित्रानुसार नांदेड आणि तेलंगणाच्या सीमावर्ती भागात जोरदार ढग दाटून आले आहेत. विशेषतः नांदेडच्या दक्षिण भागांमध्ये सध्या मेघगर्जनेसह पाऊस सुरू आहे. यासोबतच सोलापूर जिल्ह्यातही काही ठिकाणी पावसाचे ढग सक्रिय आहेत. राज्याच्या इतर भागांचा विचार केल्यास गडचिरोली, वर्धा, नागपूरचे काही भाग आणि अहमदनगरच्या पूर्वेकडील भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग दिसत आहेत. नाशिकच्या पूर्वेकडील भागांवरही ढग होते, पण ते आता विरून गेले आहेत. आता पाहूयात सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजेच येत्या चोवीस तासांत कोणत्या भागांना पावसाचा अंदाज आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, हा पाऊस मेघगर्जनेसह होणार असून तो सर्वदूर नसेल. म्हणजे काही ठिकाणी जोरदार सरी बरसतील तर जवळचाच भाग कोरडा राहू शकतो. विदर्भातील गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये तसेच पश्चिम महाराष्ट्रातील अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि कोकणातील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्राचा विचार केल्यास नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यांमध्ये सध्या जोरदार पावसाची शक्यता नाही, मात्र काही ठिकाणी हलक्या सरींची शक्यता नाकारता येत नाही. मुंबई शहर आणि उपनगराचा आसपासही विशेष पावसाचा अंदाज सध्या तरी नाही. तर हा होता राज्यातील हवामानाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.